Hello guys, good morning. कसे आहेत सर्व? पाऊस पडायला लागलाय, पावसानं लावल्या हजेरी. पाऊस काय ऐकन झालाय, परत आणि जरा तापलाय वाटतं पाऊस. रात्रभर पाऊस पडत होता आणि आत्ता आणि चालू आहे. जरा दोन मिनटं जरा कमी झाला तर म्हटलं जाऊन फिरून यायचं, तोपर्यंत आणि पाऊस सुरू झाला आहे. वातावरण बघा कसं झालेलं आहे सगळे. बघा आता तर लयच वाढलं, किती जोरात पडला लागला. हे पाऊस विषय हार्ड झालाय पावसाचा. आमचा पिंटू निवांत बसलाय, येऊन बसलोय निवांतवानी. आणि ह्या ठिकाणी बघा फिशिंग चालू आहे. बघूया कुठले कुठले मासे सापडते ते. थोड्या वेळाने दाखवतो तुम्हाला कुठले कुठले मासे सापडले. पाणी किती कमी झाले बघा इकडे. हा दोन आपण आलेलो आहे आमनापूरच्या पुलावर. बघा चिखल किती झाला या ठिकाणी. माणसं चालत जातात खरं गाड्या जायला बंद आहे. आणि आपण पहिल्यांदा आलतो जेव्हा पाणी केवढं होतं तेवढंच पाणी आहे बघा या ठिकाणी. माणसं यायला जायला आहे चालू, चालत येतात खरं बंद आहे गाड्या बिड्या यायचं. घाण बिन सगळी अडकलेले ह्या ठिकाणी. आणि बॅरेल आहे तसं आहे अजून, पाण्यात पण तसाच होता, कोणी काढला नाही काय नाही. इकडं बघा पाणी कसं हे होतंय. सेंटरला जाऊन बघूया. आल्या भ्या वाटतंय का नाही? पाणी कसं होतंय बघा, बघा पाणी.
माणसं किती बघा आल्यात बघा. खरी गंमत ह्या बाजूला आहे. पाणी कसं वाहत येते बघा. बघा पाणी कसलं पुलाला दाबत असणार आहे बघा, किती स्पीड मध्ये येते. आणि इकडं थटून कसं होतंय बघा या ठिकाणी. हा सडो पारवी नाल्या काय करायचं? चला आम्ही जातो, व्या वाटा लागली. ठीक आहे. या ठिकाणी पाणी कसं गोल फिरते बघा. या इकडं घासून येते आणि या इकडं फिरून जात. हॅलो गाईज, वाजले साडेपाच आणि आज आहे बुधवार आणि चाललोय बाजारला. जाऊन जरा बाजार करून यायचा, माळवं वगैरे काय मिळते का बघूया. आणि सकाळी पाऊस पडत होता पण त्यानंतर काय पाऊस बंद झालेला आहे, तेवढाच सकाळी पडला. बाजारामध्ये चाललोय, जास्त काय शूटिंग करणार नाही, मोजकंच होईल तेवढं करणार. चालते, भेटूया बाजारामध्ये. पंपावर आलो बा तेल टाकाय.
किलो टमाटे वीस रुपयाला किलो करणारी आहे. वीस रुपयाला किलो टमाटे.
अ किती झालं?
दोनशे पंधरा.
ये इधर हातात
अरे
लाल्याला काम लावूया. हम्म सुट्ट नाहीत. हा पाच आहे, आहेत पंधरा आहे ते. दोनशे द्या. बाजरी कशी आहे? पस्तीस आहे. कोबू कसा आहे? महाग झाला आहे का? भेंडी कशी आहे?
वीसला पावशेर आहे, तीसला अर्धा देतो.
अर्धा नको, पावशेर द्या. आता काय सुट्ट नाहीत म्हटल्यावर. हे घ्या पैसे घ्या. ला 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 ला. ते न पुलाव येईल काय पाणी? हा
पुलाव येईल येईल पुलाव येईल.
पुलाव आलं तर मग आम्हाला तिकडे जाऊन देऊ नकोस.
ते म्हणते अष्टामार्गे जातो.
माहित नाही, एक रात्री उचलून आणला होता बारका असताना.
गाडा अण्णा मध्ये अष्टामार्गे जातो उद्या गाडा लावा.
कोळ काय नको बाबा. एक पार्सल द्या आणि दोन खायला द्या.
ए
काय काय
Povofakshay.
लय बघा आता किती वेळ लावते खायला. हा
निवांत काय असते, काय गडबड आहे?
केवढा वाडा.
मागचं कर की.
दुपार किती होतो ना, आता किती पाणी वाढले बघा पुलावर. तीन ते चार फूट वाढले पाणी. कृष्णामाई घाटावर आले बघा, पाणी केवढं आहे बघा.
सकाळी किती होतं रस्ता बघा ते, आणि किती वाढले बघा पाणी. सकाळी पाच पायऱ्या खाली होतं, दोनच पायऱ्या राहिले. हॅलो गायज, आता आमनापूरच्या पुलावर गेलो. दुपारी एवढं पाणी नव्हतं, पण आता किती पाणी वाढले बघा. बघूया रात्रीपर्यंत भिलवडीचा पूल बुडणार आहे असं पण म- माणसं म्हणतायत. बघूया रात्रीपर्यंत भिलवडीचा पूल बुडते का नाही, कारण का हे पाणी आले ते धरणाचं पाणी आले, पावसाचं पाणी नाही. त्यामुळं पाणी जरी आलं तरी एक दोन तीन दिवसात खाली म्हणजे कमी होऊ शकते, त्यामुळे एवढं काय विषय नाही. आणि इकडं बघा सूर्यफूल किती आहेत बघा, भारी दिसायला लागले. म्हणून व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बघूया पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. Bye bye. आल्या बंद करू का? द्या का नाही.